मुळात माझ्या वडिलांचं नाव हे जनार्दन होतं आणि त्यांच्या वडिलांचं नाव हे गणपत होतं. ते गडहिंग्लज गावचे जनार्दन होते, असं स्वप्नील यांनी सांगितलं. तसेच आडनावावरती विश्वास नसल्याचंही त्यांनी या मुलाखतीत स्पष्ट केलं. आमच्या कुटुंबाचं नाव व इतर माहिती विकिपीडियावरती आहेच. पण त्या आडनावासंदर्भात आमचं कुटुंबानं उचललेलं हे साहसी पाऊल आहे. माझं संपूर्ण कुटुंब आता rajshekhar हे आडनाव लावतं आहे. आणि या rajshekhar यांची कहाणी आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. एका कलाकाराच्या मुलीचा अपघात झाला होता. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यावेळेस या कलाकाराच्या भक्त पुंडलिक या चित्रपटाचे शूटिंग सुरू होते. शूटिंगच्या दरम्यान त्या कलाकाराला ही बातमी समजली. त्याचे मन गहिवरून आले. आतला बाप अस्ताव्यस्त झाला. आपल्या मुलीचा अपघात झालाय, तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे, ही बातमी कोणालाही न कळू देता त्यांनी शूटिंग संपवली. शूटिंग संपवून ते थेट मुलीला भेटायला गेले. ही घटना त्यांच्या कामाबद्दलच्या श्रद्धेची गवाही देते. या कलाकाराचे कामच समाजाचा मार्ग स्वीकारला आणि कोल्हापूरमध्ये वृद्धाश्रम स्थापन करण्याची इच्छा व्यक्त केली. येथूनच उभे राहिले ते म्हणजे मातोश्री वृद्धाश्रम. चित्रपटात खलनायक साकारणारे हे कलावंत खऱ्या जीवनात मात्र कमालीचे आणि उत्तम सेन्स ऑफ ह्युमर असणारे व्यक्तिमत्व होते. तसेच राजकारण हा आपला पिढी नाही किंवा आपला पेशा नाही. हे कलावंत नेहमी त्यांच्या धाकट्या मुलाला तू जीवनात मोठा डॉक्टर होशील, व्यावसायिक होशील किंवा माझ्यासारखा कलाकारही होशील, पण त्याआधी एक चांगला माणूस बन, चांगला माणूस होणे फार महत्त्वाचे आहे. त्याच्या या वाक्यातून रुपेरी पडद्यावरील या खलनायकामध्ये एक साधा माणूस दिसतो. मोहित्यांची मंजुळा, ज्योतिबाचा नवस, दरोडेखोर, सत्वपरीक्षा, साधी माणसं अशा अनेक चित्रपटातून आपल्या कलाकाराचे रंग दाखवणारे आणि कलाकाराची भूमिका स्वीकारणारे खलनायक म्हणजे rajshekhar. गडहिंग्लजजवळच्या गणपतराव गोविंदराव भुतेकरच्या घरी 8 नोव्हेंबर 1936 रोजी rajshekhar यांचा जन्म झाला. rajshekhar यांचे खरे नाव जनार्दन भुतेकर. कुटुंबात rajshekharचे हे शेवटफळ यांच्या आईचे नाव कृष्णाबाई होते. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गडहिंग्लजजवळ येथील एम. आर. हायस्कूलमध्ये झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण कोल्हापुरातील रात्र महाविद्यालयात झाले. वडिलांचा पेशा हा टेलरिंगचा होता व आवड कलाकाराची होती. अभिनयाचे धडे वडिलांकडून भेटले. वडिलांना नाटकांमध्ये काम करताना पाहून rajshekhar यांना वाटायचे आपणही नाटकांमध्ये काम करावे. आपण अभिनेता बनावे असं त्यांनी ठरवलं. 1950 साली गडहिंग्लजवरून कोल्हापूरला ते निघून आले. कोल्हापूरला आल्यानंतर नाना जोशी यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. आपणही केव्हातरी हा रंगमंच गाजवू ही आस उराशी बाळगत नाना जोशी यांच्या नाटकांमधून ते प्रॉपर्टीची भूमिका बजावू लागले. हा सिलसिला काही वर्षे चालत आला आणि अखेर गणपत पाटील दिग्दर्शित ऐका हो ऐका या नाटकामधून rajshekharनी रंगभूमीवर अवतरला व पदार्पण केला. ऐन तारुण्यात असताना त्यांनी 60 वर्षांच्या म्हाताऱ्याची व्यक्तिरेखा साकारली. rajshekhar यांचे टॅलेंट पाहून गणपत पाटील यांना मराठी सिनेमाचे चित्रपटसम्राट समजल्या जाणाऱ्या भालजी पेंढारकरांकडे घेऊन गेले आणि हाच rajshekharजी यांच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरला. भालजी पेंढारकरांनी त्यांच्या आकाशगंगा या चित्रपटात पोलिसाचा रोल त्यांना देऊन केला. या चित्रपटामध्ये rajshekharनी दुहेरी व्यक्तिरेखा साकारली. पुढे मोहित्यांची मंजुळा, मराठा तितुका मेळावा या चित्रपटांतून ते खलनायक म्हणून पडद्यावर झळकले. मराठा तितुका मेळावा या चित्रपटामध्ये तब्बल 5 भूमिका त्यांनी साकारल्या. पण rajshekhar यांना खलनायक म्हणून ओळख मिळवून दिली ती भालजी पेंढारकर दिग्दर्शित साधी माणसं या चित्रपटात. rajshekhar यांचे हस्ताक्षर सुरेख असल्यामुळे ते भालजी पेंढारकर यांच्यासाठी पटकथा लिहायचे काम करायचे. ओठावर तलवार, कट्ट मिशा, हातात पेटलेली सिगारेट, नजरेमध्ये जग जिंकण्याचा उन्माद, ओठावर मधुर वाणी पण वृत्ती कारस्थानी अशी ही छक्कडरावाची भूमिका असंख्य महाराष्ट्राला वेड लावून गेली आणि मराठी सिनेमासृष्टीला एक हाडाचा खलनायक मिळाला. उंच बांधा, देखणा चेहरा, बोलके डोळे आणि धारदार नाक अशा या देखण्या खलनायकाची प्रत्येक भूमिका ही वेगळी असायची. त्यांना पडद्यावर खलनायक म्हणून स्वतःचे अस्तित्व दाखवण्याकरिता कधी गेटअप किंवा रंगभूषा याची गरज भासली नाही. त्यांची नजर, त्यांचे चेहऱ्यावरील हावभाव आणि डायलॉग बोलण्याची अदा या गोष्टींनीच त्यांनी दमदार खलनायकी सिद्ध करून दाखवली होती. साधी माणसं 1935 मध्ये प्रकाशित झाला. साधी माणसं ही साध्या माणसाची साधी कहाणी होती. हा चित्रपट रंगीत नाही, वेशभूषा, छायाचित्र, संगीत, संवाद यातही वास्तव्य हे भान भालजी पेंढारकर यांनी ठरवलं होतं. यातील rajshekhar यांची निगेटिव्ह भूमिका विशेष गाजली. शंकर आणि पार्वती हे लोहार दाम्पत्य हंबरवाडीत दिवसभर काबाडकष्ट करून मिळतील त्या पैशात आनंदाने संसार करीत असतात. पण या साध्या माणसांच्या जीवनात अनपेक्षित वळणं येतात. गाडीचा कमानपाटा तुटला म्हणून ट्रक ड्रायव्हर छकडराव शंकर लोहाराकडे जातो. शंकर तो दुरुस्त करून देतो. शंकरच्या कामावरून छकडराव खुश होऊन शंकरला शहरात चांगली नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवून त्याला कोल्हापूरला घेऊन येतो. आपल्या ओळखीनं एका फॅक्टरीत नोकरीही मिळवून देतो. पण शहरातील जीवन साधं नसतं. छकडरावाचा बेत वेगळाच असतो. छकडरावाच्या मनात पारूला गंडवायचं असतं. छकडराव फसवणुकीच्या एका खोट्या केसमध्ये शंकरला गुंतवतो आणि एक वर्ष सक्तमजुरीची शिक्षा देतो. मग एकाएकी पारूला अनेक आमिष दाखवून ती वशमध्ये येण्याचा प्रयत्न करतो. पण पारू वशमध्ये येत नाही. तेव्हा छकडराव तिच्यावर हात टाकतो. पारू साधी असली तरी चारित्र्यवान होती. करारी आणि तडफदार आहे. प्रसंगी ती वाघीण होते आणि छकडरावाच्या डोक्यात लाकूड घालून त्याला ठार मारते. पोलिसांनी तिला पकडून नेताना कोर्टात रीतसर खटला सुरू होतो. अशी संसाराच्या उंबरठ्यावर उभी असलेली स्त्री जीवन द्यायच्या तयारीत एखाद्याला जीव घेते, याचा अर्थ काय? ही कथा खेड्यातून शहरात येणाऱ्या, तिथल्या कपटी, स्वार्थी, विश्वासघाती, क्रूर, लबाड लांडग्यांना तोंड देणारी तरीही आपलं स्वतःचं प्रामाणिकपण जपून ठेवणारी होती. देशातच काय तर परदेशातही ती घडू शकते. साधी माणसं हा मॉरिशसला जाणारा पहिला मराठी चित्रपट. साधी माणसं पाहून प्रभावित झालेल्या पोलंडच्या टोपानिस या चित्रपटतज्ज्ञाने साधी माणसं इंग्रजीमध्ये टेलिव्हिजनद्वारे दाखवण्याची इच्छा व्यक्त केली होती. कारण या चित्रपटात भारतातल्या ग्रामीण जीवनाचे जे अस्सल रूप दिसत होते ते इतर कुठेही पाहायला मिळत नाही. चित्रपटातून छकडरावाची भूमिका करणारे rajshekhar खलनायक म्हणून नावारूपाला आले. त्यांनी साकारलेली ही भूमिका लोकांना खूप पसंत आली. ही भूमिका इतकी लोकप्रिय झाली आणि भालजींनी जनार्दन भुतकर यांचे नाव rajshekhar ठेवले आणि rajshekhar यांचा खलनायक म्हणून प्रवास सुरू झाला. मल्हारी मार्तंड, 12 वर्ष 6 महिने 3 दिवस, देव तुझी सोन्याची जेजुरी, धर्मकन्या, लाखात अशी देखणी, ज्योतिबाचा नवस, वारणेचा वाघ अशा अनेक रौप्यमहोत्सवी चित्रपटात त्यांनी खलनायक म्हणून स्वतंत्र ठसा उमटविला. याच दरम्यान संगोळी रायन्ना या कन्नड चित्रपटातही त्यांनी अभिनय केला. तसेच दो ठग, नेत्रहीन साथी, दो छोकरी या हिंदी चित्रपटातही त्यांनी भूमिका साकारल्या. 5 दशके मराठीतून अनेक खलनायक शतपणे रंगवलेले अभिनेते म्हणून rajshekhar मराठी, हिंदी चित्रपटात काम करत असतानाच अनेक नाटकातही त्यांनी काम केले. आज इथं तर उद्या तिथं, बेबंदशाही, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, चोर सोडून संन्यासी या चित्रपटात त्यांनी स्मरणीय भूमिका केल्या आणि रिते नाते, छोटे बाबू, युगांतर या दिग्दर्शक मालिकेतूनही काम केले. त्यांनी जवळपास 100हून अधिक चित्रपटात खलनायक साकारला. या सगळ्या यशाचे श्रेय जाते प्रेक्षकांनी घातलेल्या शिव्या हाच त्यांचा पुरस्कार आहे, असे स्वतःचे वैशिष्ट्य असणाऱ्या rajshekhar यांच्या खलनायकी भूमिकेमुळे ग्रामीण भागातील स्त्रिया त्यांना अक्षरशः शिव्या द्यायच्या, त्यांची वाहने त्यांच्या तोंडावर फेकून मारायच्या, हेच त्यांच्या खलनायकी भूमिकेचे वैशिष्ट्य होते. दम्याच्या त्रासामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना ICUमध्ये विविध नर्स त्यांना तपासणीसाठी येत होत्या. एके दिवशी एक वृद्ध नर्स तपासणी करत असताना ही नर्स आहे का असं त्यांना बोलून एक विनोद करून त्या नर्सला हसवणारी हा विनोदी आणि हाडाचा कलाकार होता. ICUमध्ये हातात सलाईन टोचलेल्या अवस्थेत उत्तम सेन्स ऑफ ह्युमर असल्याशिवाय असा विनोद करणे निव्वळ अशक्यच. मोहित्यांची मंजुळा, ज्योतिबाचा नवस, दरोडेखोर, सत्वपरीक्षा, साधी माणसं अशा अनेक चित्रपटातून आपल्या कलाकाराचे रंग दाखविणारा हा खलनायक चित्रपट रसिकांच्या मनात अनंतकाळापर्यंत अधिराज्य गाजवत राहील यात काहीच शंका नाही. अभिनेते rajshekhar यांचे निधन 25 डिसेंबर 1905 रोजी झाले. त्यांचे चिरंजीव स्वप्नील rajshekhar देखील अभिनय क्षेत्रात कार्य करत आहेत. अशा दमदार खलनायकी भूमिका साकारणाऱ्या rajshekhar यांना मानाचा मुजरा आणि आपल्या चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
तर तुम्हाला rajshekhar आणि स्वप्नील हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात व कोणत्या मालिकाही आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.